श्री राम समर्थ परमार्थात अभिमान आड येतो शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्यात इहलोक आणि परलोक कसे साधावेत हे दोन्ही स्पष्ट केले परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सौडीचा मानतो या दोन्ही गोष्टीत जाणत्याची संगत लागते परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरु म्हणतात जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरुकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमानच या शरण जाण्याच्या आड येतो गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करत नाही हे म्हणणे लबाडीच आहे प्रपंचात आम्ही काही पाप करत नाही मग परमार्थ जरी दुसरा कोणता राहिला असे काही जण विचारतात प्रपंच सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ साधणार नाही मी देही म्हणू लागलो यात अभिमानाला देहबुद्धीला कारण म्हणजे वासना वासना हे सर्वांचे मूळ आहे माझा जन्मच जर वासनेत आहे तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो जी मती ती जन्माला कारण होते हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले पण प्रचितीने हे सर्व जाणावे बायकोपोरांचा त्रास होतो मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झाला मठ केला लोक येऊ लागले त्यांना जेवायला घालण्याकरता भिक्षा आणू लागला पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला मग घरादारांनी काय केले असा बुवा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट थोडक्यात म्हणजे प्रपंच समजून जो त्याचे आचरण करेल त्याला तो लवकर साधेल त्या माणसाला प्रपंच सोडून जायचे कारणच उरणार नाही जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावर अवलंबून आहे परमार्थात महत्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय आहे आजचे बोधवचन परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम